नमस्कार, मी वैशाली राजमाने, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा. माझी स्वतःची एक कविता ग्रासिले सूर्यमंडळा याचे वाचन करणार आहे. ग्रासिले सूर्यमंडळा. तेजपुंज रवी तळपतो अनंत आकाशी, तेजपुंज रवी तळपतो अनंत आकाशी, फिरे तारांगण अवघे दिनरात त्याच्या भोवती. आपली आभा आपली ऊर्जा सुखवे त्याला मनोमनी, आपुल्यासारखे दुसरे कोणी नभोमंडळी नाही कुणी. जरी स्वयंभू असला तरी खेद तया वाटे भारी, शशीधराचे रूप नवनवे पाहुनी कळ उमटे उरी. चंद्रकलेच्या सुंदर छाया सुखवी त्याच्याही हृदया, त्या रूपासम त्या प्रतिमेसम कशी व्हावी आपुली काया. त्या स्वप्नाची आस लागली चित्त न त्याचे थाऱ्यावरी, व्यथा तयाची अनअखेरी चंद्रमानेच त्या ओळखली. क्षणात शशीच्या मनी एक अनोखी युक्ती आली, धीटपणाने हळूच त्याने कानी रवीच्या सांगितली. सर्व कलांचा प्रवास सारा एकाच दिवशी करूया का? माझ्या सवे लपंडावाचा खेळ अंगणी खेळूया का? अमावसेचा दिवस पाहुनी रवी उगवला आकाशी, लपविण्या त्याला क्रमाक्रमाने पाठलाग करीतसे शशी. धावुनी वेगाने शशीने ग्रासले तयास कायेने, एक अधुरे स्वप्न रवीचे पुरे होई ग्रहणाने. छाया प्रकाशाचा खेळ सारा सृष्टीची किमया न्यारी, रूप रवीचे ते चंद्रासम पाहुनी हर्षिली धरती सारी. कले कलेचा क्षय पाहताना नजरी पडला किरीट देखना, त्याही पेक्षा अतीव सुंदर कोंदणातील हिरा देखना. नयनरम्य ते रूपलोचनी साठवून ठेवी ती अवनी, भास्कराचा आविष्कार पाहुनी फिदा होई त्यावर फिरुनी, फिदा होई त्यावर फिरुनी. धन्यवाद.
पंचपक्वानांचा निवेद ग कसा.